विश्रांतीनंतर बातमीपत्राच्या या भागात आपलं पुन्हा एकदा स्वागत. Yavatmal येथील दत्त चौकात हिंदू राष्ट्र जागृती आंदोलन आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी हिंदू संघटनांनी विविध मागण्यांबाबत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केलं.
अयोध्येत प्रभू श्रीराम मंदिराच्या भव्य सोहळ्यानंतर देशाच्या सुरक्षेचा धोका पोहोचवणाऱ्या देशविरोधी शक्ती, बांगलादेशी आणि रोहिंग्या घुसखोरांना कठोर कायदेशीर कारवाई करून त्यांना देशाबाहेर काढण्यात यावे, तसेच देशभरात केलेली अनधिकृत बांधकामे पाडण्यात यावी अशा प्रमुख मागण्या 18 फेब्रुवारीला पार पडलेल्या दत्त चौक Yavatmal येथील हिंदू राष्ट्र जागृती आंदोलनाद्वारे शासनाकडे करण्यात आल्या. या आंदोलनात प्रामुख्यानं हिंदू जनजागृती समिती, सनातन संस्था, धनगर संघटना, विश्व हिंदू परिषद, श्रीराम जन्मोत्सव समिती या संघटना सहभागी झाल्या होत्या. या विषयाचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना सादर करण्यात आलं.